पुण्यामध्ये आता ते काम सुरू होतंय, पण हे आत्ता बघायला दिसायला फार छान आहे, पण हा जो प्रवास आहे इथंपर्यंतचा, तर तो खूप संघर्षाचा त्यात काळ मध्ये तू अनुभवलेला आहेस. सगळ्यात चॅलेंजिंग काळ कोणता होता आणि त्या प्रसंगांवर तू कशी मात केलीस?
सुरुवातच फार चॅलेंजिंग होती, कारण मला सगळे तेव्हापासून वेड्यातच काढतात आणि दर 4 वर्षांनी वेड्यात काढतात. म्हणजे अगोदर मी हे सगळं सोडून पुण्यातलं परत गेलो आणि त्याच्यासाठी माझ्याकडे जे होतं नव्हतं ते सगळं केलं, दिलं आणि लोकांकडे पैसे मागायला लागलो या कामासाठी. तर जवळची पण बरीच मंडळी, कुटुंबाने चांगला मला हे केलं, समजून घेतलं, पण बरीचशी हितचिंतक सुद्धा म्हणायची की याला काहीतरी वेड लागलंय, असलं काही होत नसतंय, हे काहीतरी खुळं आहे. दिव्यांगांसाठी काम केलं तर तेव्हा तर त्यांचा पक्का गैर हे झाला समज की याला काहीतरी वेड लागलंय. मी म्हणायचो की ही मुलं पाहिजे ते बनवू शकतात, त्यांना दिलं पाहिजे वातावरण. तर लोकांना समजून घ्यायलाच खूप चॅलेंज होतं. त्यामुळे पहिली 7-8 वर्ष तर कोणी याच्याकडे लक्ष नीट दिलं नाही, फंडिंग नाही, राहायला जागा नाही त्या मुलांना, भाड्याचे घरं घ्यायचे. तो काळ फार चॅलेंजिंग होता, कारण मला ना कोणाचं दुःख नाही बघवलं जात असं. आणि त्यावेळेस असं वाटतं की आपण सगळे प्रयत्न करून टाकले पाहिजे. आणि त्यावेळेस मला इतक्या गरीब मुलं मुली यायचे, दिव्यांग मुलं मुली यायचे आणि पैसे नसायचे. आमची टीम तयार व्हायला लागली होती, पण ग्रामीण भागात पैसे मिळत नाहीत लवकर. त्यावेळेस मग मी जे काही होतं जवळचं ते दिलं. माझी आई, माझी पत्नी यांनी चांगला सपोर्ट केला. तो काळ फार स्ट्रगलिंग होता. यामुळे
नाही, जेव्हा जेव्हा घर विकलं तेव्हा काय घरातली भावना होती आणि शेत विकलं जेव्हा ह्या सगळ्या कामासाठी तेव्हा
माझ्यासाठी ते फारच असं सहज होतं, कारण मी सुरुवातीचे 2 वर्षानंतर एक घटना घडली, त्याच्यानंतर मी ही कोणीतरी वंचित मुलं गरजू म्हणून मानतच नाही. मी मानतो हे माझे मुलं मुली आहेत.
काय घटना घडली?
एक कोल्हापूरकडचीच मुलगी आली होती आणि ती येऊन म्हटली की मला इथेच ॲडमिशन द्या आणि आमच्याकडे जागा नाही, पैसे नाही. तर तिला म्हटलो मी की तू 6 महिन्यांनी ये ताई, तुला नक्की आपण काहीतरी करूयात. उत्तम कांबळे सरांचा लेख वाचून आली होती तेव्हा. तर ती म्हटली नाही नाही, मी इथेच राहणार. म्हटलं काय करतात वडील? तर ती म्हटली वडील नाहीत. मला वाईट वाटलं की वडील गेलेत. मी म्हटलं कधी वारले, काय करत होते? तर ती म्हटली वडील नाहीत. म्हटलं हो, कधी वारलेत? तिने परत तेच उत्तर दिलं, वडील नाहीत. तर मी थोडा चिडलो, म्हटलं तुला ऐकू नाही येत का मी काय बोलतो? ती रडायला लागली आणि ती म्हटली माझी आई देवदासी आहे, आता म्हातारी झाली, मागून खाते, मी कशी ग्रॅज्युएट झाली फक्त मला माहिती आहे, आणि मी 500 किलोमीटरवरून आली आहे. त्या दिवशी मला ही जाणीव झाली की संकटात ती पण आहे आणि संकटात मी पण आहे ना, माझ्याकडे खरंच नाही आहे काही, पण कोणाचं अडचण, कोणाचं दुःख जास्त आहे तर तिचं, आणि कोणात क्षमता जास्त आहे ते सोडवण्याची समाजाने आत्ता क्षणी दिलेली तर माझ्यात आहे, तर मी असं उत्तर नाही दिलं पाहिजे. आणि दुसरं मला हे जाणवलं सर त्या दिवशी, या जागी जर तुम्ही रेफरन्स केलेला तुमच्या परिचयातला एखादा मुलगा असता तर मी त्याला हेच उत्तर दिलं असतं का?
मी म्हटलं असतं की अरे नाही, माझ्या मित्राने सांगितलंय, माझ्या मित्राच्या नात्यातलं आहे, काहीतरी मी धडपड केली असती. म्हणजे मला हे जाणवलं की आपल्या क्षमता वापरणं हे आपण समोरच्याला काय मानतो त्याच्यावर अवलंबून आहे. म्हणजे माझ्या जवळचा असेल तर मी 10 मित्रांना पैसे मागेल आणि सांगेल अरे आपल्या मित्राची पुतणी आहे रे, काहीतरी करूया, तो वारलाय. आणि ती कोणीतरी असेल तर मात्र आपण खांदेवर करणार. त्या दिवशी मला विश्वबंधुत्व काय असतं, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, हे सगळं का म्हटलंय ते सगळं जाणवायला लागलं. आणि तिथून ठरवलं की हे माझे मुलं मुली आहेत. आणि ज्यावेळेस तुम्ही माझे मुलं मुली म्हणतो ना, तुम्ही बघा आपल्या मुला मुलींसाठी आपण पाहिजे ते करायला तयार असतो. आणि तिथून ती ऊर्जा आली. म्हणून आत्ता मी